माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला जया एकादशी म्हणून ओळखले जाते. जया एकादशीला भूमी Ekadashi आणि भीष्म Ekadashi असेही म्हणतात. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला जया एकादशीचे महत्त्व सांगितले होते की या व्रतामुळे ब्रह्महत्यासारख्या पापातून मुक्ती मिळते. जया एकादशी अत्यंत शुभ मानली गेली आहे. या एकादशीचे व्रत केल्याने मनुष्य भूत पिशाच अशा दुष्ट आत्म्यांपासून मुक्त होतो. चला तर आपण पाहूया जया एकादशीची कथा. एकदा नंदनवनामध्ये उत्सव होत होता. या उत्सवात देव, गंधर्व, दिव्य पुरुष आमंत्रित होते. एकीकडे गंधर्व गायन करत होते तर दुसरीकडे गंधर्व कन्यानृत्य करत होत्या. अचानक तिथे गंधर्व मल्यवान आणि पुष्पवती नाचू लागले. दोघेही एकमेकांवर मोहित झाले आणि त्यांनी सभ्यतेच्या सर्व मर्यादा सोडत नृत्य केलं. हे पाहून देवराज इंद्र रागावला. त्याने त्या दोघांना स्वर्गापासून वंचित होऊन पृथ्वीवर राहण्याचा शाप दिला. मल्यवान आणि पुष्पवती यांना मृत्यूलोकात पिशाची योनी मिळाली. दोघेही हिमालयावरील झाडावर राहू लागले. त्यांचे जीवन दुःखाने भरलेले होते. माघ महिन्याच्या एकादशीच्या दिवशी दोघेही खूप दुःखी होते. त्या दिवशी दोघांनी फक्त फळं खाल्ली. त्या रात्री खूप थंडी होती, त्यामुळे दोघांनी रात्रभर जागरण केले. मात्र कडाक्याच्या थंडीने त्यांचा जीव घेतला आणि दोघेही मृत्युमुखी पडले. नकळत मल्यवान आणि पुष्पवती यांच्या हातून जया एकादशीचे व्रत केले गेले. दोघांनाही भगवान विष्णूने वरदान दिले आणि दोघांना पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. व्रताच्या प्रभावामुळे मल्यवान आणि पुष्पवती पूर्वीपेक्षा अधिक सुंदर होऊन स्वर्गात पोचले. त्या दोघांना पाहून इंद्रदेव आश्चर्यचकित झाले. त्याने विचारले की तुम्हा दोघांची पिशाच योनीतून सुटका कशी झाली? त्यावर मल्यवानाने त्यांना जया एकादशीचे महत्त्व सांगितले. यामुळे त्याला पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. हे ऐकून इंद्र प्रसन्न झाले आणि भगवान विष्णूचा आदेश म्हणून त्यांनी मल्यवान आणि पुष्पवती यांना स्वर्गात राहण्याची परवानगी दिली.